मित्रांनो, वाया जाणारे 90% मुलं मुली वाया का जातात माहितीये? कारण त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कुणाचा धाक नसतो, त्यांना कुणाची भीती नसते. काल ठाण्याहून एका ताईंचा मला मेसेज आला. त्या मला म्हणतायत की रोहित, माझा मुलगा 17 वर्षांचा आहे आणि मुलगी 18 वर्षांची आहे. दोघांनाही तंबाखू, मावा, गुटख्याचं व्यसन आहे. एवढंच काय, ते दोघे गांजा सुद्धा ओढतात. याहून पुढे जाऊन त्या म्हणतायत की त्या दोघं दारू सुद्धा पितात. आता हे असं का होतंय? कारण त्या दोघांचे वडील ही मुलं लहान असतानाच वारले. मग मुलगा मुलगी चुकीचं वागत आहे हे आईला समजत सुद्धा होतं. परंतु काय असतं, आई म्हणजे मायेचा पाझर. घडणारी प्रत्येक चूक आई पदरात घेत गेली आणि तिथेच आई चुकली. एखादं साखळी नसलेलं कुत्रं असतं ना, जसं ते दारोदारी भटकत असतं, अगदी त्याचप्रमाणे मुलगा अगदी गल्लीपासून गावापर्यंत सगळ्या गावातील मुलींच्या खोड्या काढत फिरत असतो. अहो एवढंच काय, त्याच्यावरती 4 गुन्हे सुद्धा दाखल आहेत. त्या ताई मला म्हणतायत की रोहित, तू असं काहीतरी सांग की माझी मुलं सुधारतील. ताई, मी तुम्हाला आईच म्हणतो आणि तुम्हाला काळजी वाटणं स्वाभाविक आहे. परंतु काय असतं ना, एखाद्या वेळी नदीची खोली मोजणं खूप सोपं असतं, परंतु तुमची मुलं ही समुद्रात पडली आहेत, त्याची खोली मोजणं जितकं आपल्याला वाटतं तितकं सोपं नाहीये. अर्थात त्या ताईंना मी जे काही सांगायचे ते सांगितलं आहे, परंतु या व्हिडिओमधून एकच गोष्ट समजते, ज्या मुलांना घरून आई वडिलांचा धाक आहे ती मुलं कधीच वाया जात नाहीत आणि ज्या मुलांना घरातून धाक नाही तो मुलगा वडिलांचा कॉलर धरल्याशिवाय राहत नाही. अर्थात आपण कितीही मॉडर्न झालो, आपण कितीही ॲडव्हान्स झालो, तरी सुद्धा काही अंशी का होईना.